आज सकाळी उठल्यावर मी बाळांसाठी नागलीची पेज बनवली. आज माझ्या दोघी बाळांच्या पाऊलपोळ्या करायच्या होत्या. पाऊलपोळ्या काय म्हणजे तुम्हाला माहीतच असेल. तर मी पेज बनवून घेतली. त्यानंतर घरातला पसारा आम्ही आवरून घेतला आणि मग पेज थंड झाल्यावरती मी त्या दोघांना खाऊ घातलं. आणि मग त्यानंतर त्यांना थोडंसं बाहेर फिरून आणू म्हणून मी त्यांना त्यांच्या सायकलीवरती फिरवलं. ते छानपैकी सगळ्यांना बाय करतात, हाय करतात, विठ्ठल विठ्ठल करतात. त्यानंतर त्यांना फिरवलं आणि मग पाऊल पोळ्यांचं डिस्कशन झालं. मग आमचा उपवास होता म्हणून आम्ही साबुदाणा करायचं ठरवलं होतं. मग मी मस्त मिरचीमध्ये तेलामध्ये मिरची कडकडून घेतली. त्यानंतर बटाटे टाकले. त्यानंतर साबुदाणा बघा किती छान भिजला आहे. त्यानंतर मी त्यात साबुदाणा टाकला आणि मग दाण्याचा कूट टाकला. आणि तुम्हाला मी एक सिक्रेट सांगते, साबुदाणा मऊ लुसलुशीत येण्यासाठी थोडीशी त्यामध्ये साय टाकायची, त्यामुळे साबुदाणा अगदी मऊ होतो आणि चवीलाही खूप छान लागतो. त्यानंतर मी माझ्या बाळांना झोपवलं आणि मग त्यांच्या पाऊल पोळ्यांसाठी डेकोरेशन करून घेतलं, कारण त्यांनी डेकोरेशन खराब केलं असतं म्हणून ते झोपलेले असताना डेकोरेशन केलं. त्यानंतर आम्ही बाकीच्या पोळ्या वगैरे तिथे ठेवल्या आणि त्यांना चालवलं. माझा कान्हा नुकताच चालायला लागला होता म्हणून तो एकदम हळूहळू त्या पोळ्यांवरती चालत होता. तुम्ही बघू शकता तो कसा घाबरतोय पोळ्यांवरती चालण्यासाठी, परंतु त्याच्या पाऊल पोळ्या मात्र छान झाल्या, कारण तो घाबरत नव्हता त्या पोळ्यांवर चालण्यासाठी. पण माझ्या गाथाला वाटलं हे खाली मऊ मऊ काय लागतंय म्हणून ती चालतच नव्हती. मग तिच्यासाठी मी पोळ्यांच्या घड्या केल्या आणि त्यानंतर त्याच्यावरनं चालवलं. तुम्हाला पाऊल पोळ्या म्हणजे काय माहीत असेल, बाळ जेव्हा पहिल्यांदा चालायला लागते तेव्हा तो आनंद सेलिब्रेट करण्यासाठी घरातले पोळ्यांवरती बाळांना चालवतात. रात्री तुम्ही अकरा वाजता बघू शकतात खूप दमल्यानंतर दोघी बाळ कसे शांत झोपले आणि माझा कान्हा रात्री अकरा वाजता दूध पितोय. एकदा त्यांना रात्रीचं दूध पाजलं की ते डायरेक्ट सकाळीच उठतात, त्यामुळे मी रात्री झोपताना त्यांना दूध पाजते. झोपेतच बघा डोळे मिटून कसं शांत ते तो अगदी दूध पितोय. गाथाचं दूध पिऊन झालेलं होतं आणि ती झोपी गेलेली होती. अशा प्रकारे आमचा दिवस संपला.